श्री स्वामी समर्थ. श्रावणामध्ये येणारी ही पिठोरी अमावस्या सर्वात मोठी अमावस्या मानली जाते. तर या अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी आपल्या मुलांचं औक्षण करायचं असतं आणि हे पिठाच्या दिव्यांपासून करायचं. तर दिव्यांनी आपल्या मुलांना ओवाळल्यानंतर त्या दिव्यांचं काय करायचं, तसेच या दिव्यांनी ओवाळल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यातील सगळी संकटं, दुःख, विघ्न दूर होतात. आणि हा जो उपाय आहे तो कसा करायचा, कोणत्या वेळेत करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती मी माझ्या चॅनेलवरती अपलोड केलेली आहे. तर या व्हिडिओच्या खाली जो छोटा त्रिकोण दिसत आहे त्यावरती क्लिक करून तुम्हाला संपूर्ण मोठा व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती पाहायला मिळेल. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. श्री स्वामी समर्थ.